मी येल सा आमनी गावनी मंदिरमा गणपतीनी पाय पडानी. चला, मी तुमला बी दर्शन कराड चला. मी बी पहिले आता पाय पडी घे, मग मजार जाय, मग तुमला दर्शन कराड चला. याटे नवरा नवरी येल सत, पण मी काय तोंड दखाडणार नाही. पहिले आपल्या गणपती बाप्पाना तोंड दखू आपू. चला. आओ पा, आओ पा गणपती बाप्पा. चला, मी आता एक चक्कर इकडून गोल फिरी घेईन, मग मला घरकडे जाणं पडेल. त्यान मी एक चक्कर फिरी घे, मी पाय पडीन. अहो मी सच पा. आता एक चक्कर फिरी घेणं पडे मला. आता आठे बी मग पाय पडी घे मी, मग जाय आता. आता मनी मांग लगे काळ्या धावते पा. अहो पा, काळ्यानी गाडी चालणे. आता थोडा साईड तुम्ही बी दखाड बघा तुमला. हे पा, खूप भारी वाटे. आता एकदम समोरून दखाड तुमला, खूप भारी वाटे आता. ताऊ पा आमना गावना गणपती खूप भारी वाटे ना. येत राहा इकडं चतुर्कीला. लाईक, शेअर, सबस्क्राईब करता राहा, मला फॉलो बी करता राहा आणि घंटी दाबायला विसरू नका. बाय.